नमस्कार, आपण आज माहिती घेणार आहोत मूळ नक्षत्राची. मूळ नक्षत्राचे चारही चरण धनु राशीत येतात. मूळ म्हणजे रूट्स, म्हणजे अगदी खोलात जाणे. त्यामुळे मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींची ही वृत्ती जी असते ना, ती चौकस, शोधक अशी असते. कोणत्याही विषय खोदून काढण्याची, विषयाच्या शेवटपर्यंत जाण्याची सवय असते यांना. त्यामुळे ही लोकं रिसर्च फील्डमध्ये, इन्व्हेस्टिगेशन फील्डमध्ये उत्तम काम करू शकतात. ज्या गोष्टी सहज डोळ्यांना दिसत नाहीत त्या गोष्टींवर संशोधन करू शकतात. मुळांपासून औषधं तयार करतात, त्यामुळे आयुर्वेदाशी सुद्धा संबंधित असू शकतात ही लोकं. मूळ नक्षत्राचा स्वामी आहे केतू आणि राशी स्वामी आहे गुरु. त्यामुळे यांच्यामध्ये केतूचे अध्यात्म आणि गुरुचा उदारपणा, गुरुची त्यागी आणि न्यायी वृत्ती दिसून येते. ही लोकं महत्त्वाकांक्षी असतात, पण कोणाचाही हक्क मारून, ओरबाडून घेऊन अशा प्रकारे आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करत नाहीत, तर समोरच्याच्या मनात शिरून भावनांना मान देऊन, म्हणजे समोरच्याच्या कलाने घेऊन आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करतात. पण ना यांचा एक छोटासा प्रॉब्लेम असा होतो, म्हणजे आपल्या माणसाच्या बाबतीत, म्हणजे ही माणसं ज्यांना आपलं मानतील त्यांच्या बाबतीत हां, अगदी पॉझिटिव्ह होऊन जातात. म्हणजे त्यांना ना ते भान राखता येत नाही की किती गुंतावं, किती प्रेम करावं, हे यांना कळत नाही. या लोकांनी एखादी गोष्ट शोधायची ठरवली किंवा एखाद्या वाईट गोष्टींचा, विचारांचा अंत करायचा ठरवला ना, तर ती गोष्ट, ते विचार खूप उत्तम प्रकारे संपवू शकतात. ही माणसं ना खूप चांगली हिलर होऊ शकतात. केतूमुळे आध्यात्मिक बैठक असतेच आणि गुरुमुळे त्या दो गोष्टीला पूरकता मिळते. मूळ नक्षत्राच्या व्यक्ती असतात ना, या स्वाभिमानी असतात, अभिमानी असतात. आता धनुराशीचं वैशिष्ट्यच आहे ते स्वतःचा मान सांभाळणे. या व्यक्ती आपणहून कोणत्याही वादात शिरत नाहीत, पण वाद घालायचा वेळ आली म्हणजे त्यांचा जर तो विषय असेल किंवा त्या विषयातलं त्यांना संपूर्ण ज्ञान असेल तर ते वाद घालतात. आणि हा वाद ते कितीही काळ घालू शकतात, याचं कारण त्या विषयाचं संपूर्ण ज्ञान त्यांना असतंच. म्हणजे काहीतरी वेळ घालवावा म्हणून वाद घालणं, वादाला वाद घालणं हा विषय यांच्याकडे नसतो. प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे, खरेपणे आणि तत्वाला धरूनच ते वाद घालतील. आणि तसंही ह्यांचं बोलणं जे असतं ना किंवा कोणतेही विचार हे जे असतात ना, हे कायम सखोल चिंतनातूनच आलेले असतात. काहीतरी थातुरमातुर उत्तर देणं, काहीतरी वेळ भागवणं, ह्या गोष्टी नाही करत कधी. मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती या कर्मप्रधान असतात.
म्हणजे लोळणे, आराम करणे यापेक्षा काम करणे, म्हणजे आपल्याला जे दररोजचं काम किंवा आपण कर्म म्हणू शकतो त्याला, ते जे नेमून दिलेलं आहे ना ते अतिशय नेटाने करतात. म्हणजे त्या व्यक्तीचं कोणतंही प्रोफेशन असो, गृहिणी असू दे, ऑफिसमधलं काम करणारी असू दे, कोणीही जी व्यक्ती असेल ना, तर ते जे काम आपल्याला मिळालेलं आहे ते अतिशय नेमाने, शिस्तीत, कोणतेही ढिसाळपणा न करता शांतपणे ही लोकं हे काम करतात. परंपरेने, रूढीने चालत आलेल्या खूप गोष्टी असतात, त्या अंधपणे करण्यापेक्षा त्यातल्या जुनाट रूढी परंपरा, नको असलेल्या रूढी परंपरा या बाजूला करून त्यातलं योग्य ते निवडून ते करणं हे यांना खूप चांगलं जमतं. पुन्हा धनुचं जे वैशिष्ट्य आहे तेच, श्रद्धाळू असणं पण अंधश्रद्धाळूपणा नाही. मूळ नक्षत्राला जन्मलेल्या व्यक्ती या साहसी असतात. ह्या व्यक्तींच्या अंगात धडाडी असते. म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहायचं जर ह्यांनी ठरवलं तर ते अगदी सुधारक पद्धतीने ती गोष्ट सहज करू शकतात. या नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, या सहसा दुःखी नसतात, सुखी असतात. म्हणजे ही माणसं धनवान असतात, त्यांना वाहन सौख्य चांगलं मिळतं, आनंदी असतात. म्हणजे एकंदरीत यांना सामाजिक कार्याची आवड असते, किंबहुना परोपकार करण्याचं व्यसन देखील यांना असू शकतं. म्हणजे कुठे थांबावं ह्याचा निर्णय जर ह्या लोकांनी घेतला ते खूप गुणी माणसं असतात. मूळ नक्षत्र हे आई वडिलांसाठी मारक समजले जाते, पण अगदी मध्यम वयानंतरही उत्कृष्ट मातृपितृ सुख मिळालेल्या व्यक्तीही आढळतात. म्हणजे फक्त मूळ नक्षत्रावर जन्म झालेला आहे या एकाच गोष्टीमुळे कोणतीही चुकीची गोष्ट ठरवणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. फक्त एकाच गोष्टीमुळे पत्रिकेतील काहीही भविष्य सांगणे हे चुकीचेच आहे. संपूर्ण पत्रिका पाहूनच भूत, वर्तमान, भविष्य हे सांगता येते. आवडली का माहिती? आवडली असली तर कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा आणि खाली जो बेल आयकॉन आहे ना तो दाबा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.